सात जुलै रोजी शिवाजी महाविद्यालयाच्या वसंत सभागृहात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अखिल भारतीय बेलदार समाज संघटनेतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी विधान परिषद आमदार अमोल मिटकरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांच्यासह कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दिलीप बिल्लेवार, प्रमुख अतिथी म्हणून बेलदार समाजाचे महाराष्ट्र अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते जानकीरामजी पांडे यांच्यासह बेंगलोर येथे राज्य राखीव पोलीस दलात निरीक्षक म्हणून कार्यरत भावलालजी इंदोरे, समर्थ मिलिटरी अकॅडमीचे पुरुषोत्तम बिल्लेवार, एल I सीतील प्रतिष्ठित मुक्त विमा सल्लागार तुकारामजी पांडे, उद्घाटक म्हणून शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य अंबादासजी कुलट हे होते. यशस्वीतेसाठी संघटनेचे अकोला जिल्हाध्यक्ष श्रीराम भोंगरे, सचिव सूरजजी भगेवार, संघटक गजानन तलवारे, उपाध्यक्ष केशवराव बिलेवार, कार्याध्यक्ष महादेवराव मेंगे, सहसचिव सूरज मेंगे उत्कृष्ट आयोजन केले. सामाजिक कार्यकर्ते दिनेश पांडे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला विशेष मान्यवर म्हणून अमरावती, अकोला, बुलढाणा जिल्ह्यातून समस्त बेलदार समाज बांधव उपस्थित होते.
रिझर्वेशन कॅन्सल केलं म्हणून साहेबांच्या भेटीसाठी मला जाणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळी मी साहेबांची विधानसभेमध्ये जे जे क्लिप पाहिलं त्याच्यावर कारवाई झाली आहे. कारण या गोरगरिबाचा नेता मी माझ्या पंचावन्न वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिले पहिल्या वेळेस बघत आहे. आणि एकवीस मी सर्व साक्षी सर्व तुम्हाला साक्षी धरून साहेबांना विनंती करतो की ह्या ज्या सात गावांच्या गोर गोरगरीब जनतेचा प्रश्न तुम्ही विदिन दोन महिने चार महिन्यामध्ये झाला पाहिजे. कारण मला सांगा, भारत सरकारने जद्दा सौदी अरबसाठी विमान सेवा सुरू केली, नागपूर जद्दा सौदी अरबसाठी विमान सेवा सुरू केली, कलकत्ता जद्दा अरबसाठी विमान सेवा सेवा केली, दिल्ली मुंबई मेट्रोमध्ये जमिनीच्या आतून मेट्रो धावते. परंतु मागील एकवीस वर्षापासून मनारगेट, कोळसा, कसुरा, सोनगिरी, डोंगरगाव आणि मांडोली या सात गावाचे जन विद्यार्थ्यांसाठी पारस किंवा शेगाव अकोलासाठी जाण्यासाठी पॅसेंजरची सुद्धा सुविधा उपलब्ध झाली नाही. पण माझं मन हलकं झालं आहे साहेबांना, साहेबांचे विचार बघून, साहेबांचे नेहमी मी क्लिक करतोय. माझं काहीतरी या उद्देशासाठी म्हटलं कमीत कमी साहेबांच्या समोर एक चिठ्ठी देऊन साहेबांना माझा वीस एकवीस वर्षाचा प्रस्ताव मांडू. सर साहेब, सरपंच संदीप पाटील, संजू शेळके किंवा सर्वांचा मी एक बंडल पाठवायचं पाठवायचं त्यांच्या सह्या करून पाठवायचं, घेऊन जायचं सह्या. परंतु रेल्वेमध्ये काय त्याच्यामध्ये हे सांगण्यात आलं की मग अंतर कमी आहे, दहा राजधानी पारसचं अंतर कमी आहे. मी म्हटलं बिहारमध्ये हरेक तीन किलोमीटरवर रेल्वे कशी का थांबत आहे? आणि मेट्रोचा मेट्रोचा प्रश्न आला, हरेक दोन किलोमीटर केवळ फक्त अर्ध्या अर्ध्या किलोमीटर किंवा एक किलोमीटरवर सुद्धा रेल्वे थांबू शकते. साहेब माझी विनंती आहे तुम्हाला, दिल्लीमध्ये रेल्वे जमिनीच्या आतून थांबतो, या सात गावांसाठी पॅसेंजर का नाही थांबू शकत? फक्त विद्यार्थ्यांचं त्या एकवीस वर्षामध्ये जर विद्यार्थी त्यावेळेस जर झाला असता तर जो पहिल्या वर्गात विद्यार्थी असता तो कमीत कमी बारावीमध्ये गेला असता. तर या जाण्यामध्ये साहेब विद्यार्थ्यांचे नुकसान पण होते पावसाळ्यामध्ये. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, याच्यावर दोन हजार अकरा मध्ये वझरे साहेबांना सुद्धा आम्ही प्रस्ताव दिला होता, त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये प्रस्ताव मांडला होता. परंतु रेल्वेचं काम आता तुम्हाला मला काही नॉलेज नाही, पण माझी अशी हात कळकळीची तुम्हाला विनंती आहे, एकवीस वर्षाचा सरकारी प्रस्ताव कोणताही थांब आजपर्यंत थांबू शकत नाही. आणि मला उमेद आहे साहेब तुमच्याकडनं की या प्रस्तावाकडे जरूर थोडं प्रिऑरिटी देऊन करावं, ही मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. हा विषय नव्हता, परंतु मला मी या साहेब या कामासाठी मी सहा दिवस ड्युटीवर लेट गेलो, सहा दिवस लेट गेलो. आता मला कसं की इच्छा असते मनातून हे झालं जर झालं तर विद्यार्थ्यांचा फायदा होईल. मला तर आजच्या तारखेला मला गरज नाही, परंतु एक मनात इच्छा असेल की जनतेची सेवा झाली पाहिजे. आपण तर काही दिवसांनी निघून जाऊ, पण हे एकवीस वर्षाचा कोणताही मुद्दा सरकारी काम कोणी थांबतंय का एकवीस पण नाही. आमच्या गावामध्ये बाळापूरमध्ये भेटलो सर, मतलब सर कमीत कमी मी रेल्वे बोर्डात गेलो, रिजनल मॅनेजर, डिव्हिजनल सर्वांना ग्रामपंचायतच्या सहाय्य घेऊन घेत घेत गेलो. पण नंतर मला शेगावचे कुलकर्णी त्यांनी सांगितलं, म्हणजे साहेब असं असं एकवीस वर्षापासून प्रस्ताव पेंडिंग आहे, म्हणजे तुम्ही स्वतः सही करून प्रधानमंत्री, रेल्वे मिनिस्टर जेवढे कन्सर्न अधिकारी असतील त्यांना पाठवत राहा हर एक महिन्याला. साहेब मी एक प्रत्येक महिन्याला एक एक पत्र मी त्यांना रेल्वे रेल्वेचे अधिकारी कन्सर्न पाठवत राहा, परंतु त्याच्यावर काही कारवाई होत नाही. पण आज साहेबां साहेबांच्या समक्ष मी चिठ्ठी दिली, माझं मन हलकं झालं आणि मला उमेद आहे तुमच्या साक्षीने की हे रेल्वे स्टेशनचा प्रस्ताव साहेब रेल मिनिस्टर त्यांच्याकडे मांडतील आणि त्या सात गावाच्या जनतेला, विद्यार्थ्यांना, गरीब जनतेला न्याय देतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि माझे दोन शब्द संपवतो आणि विद्यार्थ्यांना पुन्हा सांगतो की तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला आणखी शुभकामना. धन्यवाद सर.
इंदोरे साहेबांनी आपल्या गावाप्रती त्यांच्या मनात आजही भावना आहे, गावापासून इतक्या वर्ष दूर असूनही त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन मिळावं ते त्यांनी आमदार साहेबांना एक पत्र सुद्धा दिलं आहे, विनंती सुद्धा केली आहे. आपण पुन्हा आपला सत्काराचा कार्यक्रम सुरू करू. लवकरच आपला पंधरा वीस मिनिटात अर्ध्या तास सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार होईल आणि अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना मी बोलवण्याचा प्रयत्न करतो. काही लोक जर माझ्या हातून सुटले तर मला सर्वांनी माफ करावं. ऋतुजा भावलालजी इंदोरे जे जे हॉस्पिटलमधून ऋतुजा बीडीएस मध्ये उत्तीर्ण झाली आहे, डॉक्टर झाली आहे आणि ऋतुजाचा सत्कार स्वतः तिचे वडील भावलालजी इंदोरे स्वीकार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. इंदोरे साहेब, ऋतुजा भावलालजी इंदोरे बीडीएस.
एएस न्यूज महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.